आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भारतीय जनता पक्ष आणि Republican Party of India Athawale पक्षाची अभेद्य युती 2014 सालापासून आहे. केंद्रीय सामाजिक न्यायराज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांच्या निर्णयामुळे Maharashtra बरोबर देशातील आंबेडकरवादी जनतेने देशातील सर्व निवडणुकांमध्ये भाजपला पाठबळ दिले आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी विजय प्राप्त झाला आहे. परंतु 2024च्या लोकसभा निवडणुकांना सामोरे जात असताना नामदार रामदास आठवले यांना दुय्यम स्थान दिले आहे. त्यामुळे संपूर्ण रिपब्लिकन पक्षाबरोबरच आंबेडकरवादी समाजाला वापरून घेण्याची कृती अयोग्य आहे. म्हणून कोल्हापूर जिल्हा रिपब्लिकन पक्षाने झालेल्या आज महायुतीच्या मेळाव्यावर बहिष्कार टाकला आहे. स्वाभिमानी कार्यकर्ते रामदास आठवले निष्ठावंत पदाधिकारी यांनी आजच्या मेळाव्यावर बहिष्कार टाकला आहे, असे पत्रक रिपब्लिकन पक्षाच्या वतीने काढण्यात आले आहे. पत्रकात म्हटले आहे की गेल्या 10 वर्षांमध्ये केंद्रात व राज्यात 8 वर्षे भाजपा महायुतीचे सरकार आहे. त्या कालावधीत तालुका, जिल्हा, राज्यस्तरीय समित्यांमध्ये रिपब्लिकन पक्ष कार्यकर्त्यांना समाविष्ट करण्यात आले नाही. निधी वाटपातही स्थान दिले गेले नाही. रिपब्लिकन पक्षाच्या विकास योजनांनाही मंजुरी दिलेली नाही. महायुती होताना ठरलेला 10% सत्तेमधील सहभाग दिलेला नाही. रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांवरील आंदोलनाचे गुन्हेही मागे घेतलेले गेलेले नाहीत. निवडणुकांमध्ये प्रतिनिधित्व दिले नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यातच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले यांना दुय्यम स्थान दिल्याने आजच्या मेळाव्यावर बहिष्कार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेच्या स्वाभिमानी निष्ठावंत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी टाकला आहे. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे नेते प्राध्यापक शहाजी कांबळे, जिल्हा सचिव सतीश माळगे, पश्चिम Maharashtra उपाध्यक्ष कुमार कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष दीपक भोसले, भुदरगड तालुका अध्यक्ष नामदेव कांबळे, करवीर संघटक सरदार आमशीकर, युनियन अध्यक्ष प्रदीप ढाले, जिल्हा संघटक पुंडलिक कांबळे आदी उपस्थित होते.
जनता पक्ष आणि रिपब्लिकन पक्षाची अभेद्य युती 2014 सालापासून देश आणि राज्यस्तरावर चालू आहे. अशा वेळी भारतीय जनता पक्षाला रिपब्लिकन पक्ष, परंतु गेल्या 10 वर्षात रिपब्लिकन पक्षाला सत्तेमधला सहभाग मिळालेला नाही. रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निष्ठावान पद्धतीनं युतीचा धर्म निभावलेला आहे, परंतु भारतीय जनता पक्षानं मात्र त्या युतीसाठी ठरलेला सत्तेमधला सहभाग अद्याप दिलेला नाही. सत्तेमध्ये 10% सहभाग देण्याचं अभिवचन भारतीय जनता पक्षानं दिलेलं होतं, त्याची पूर्तता केलेली नाही. Maharashtra मधल्या सत्तेत 8 वर्ष BJP Republican पक्ष बरोबर असताना विकासाच्या मुद्द्यावर निधीचं वाटप होताना रिपब्लिकन पक्षाला कोणत्याही जिल्ह्यात वाटा दिलेला नाही. अशासकीय समित्यांच्या नियुक्त्यामध्ये तालुका स्तरावर संजय गांधी समिती असेल किंवा Maharashtra राज्याची महामंडळं असतील, इथंपर्यंत जिल्हा स्तरावरच्या जिल्हा नियोजन समिती असेल, रिपब्लिकन पक्षाला कोणत्याही जिल्ह्यात सामावून घेण्यात आलेलं नाही. भारतीय जनता पक्षानं वाटचाल करत असताना केवळ रिपब्लिकन पक्षाला वापरण्याचं हे जे धोरण आहे, तिकडं पक्षाचं आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचं लक्ष वेधणं गरजेचं होतं. निमित्त असं आहे की आजच्या Maharashtra भर होणाऱ्या महायुतीच्या सभामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्र्यांचा फोटो वापरण्यात आला, परंतु तो सामान्य आमदार यांच्या ओळीमध्ये रामदासजी आठवले साहेबांचा फोटो आहे. दुय्यम स्थान देण्याची ही प्रक्रिया जर आत्ता खपवून घेतली तर रिपब्लिकन पक्षाची फरफट होईल, रिपब्लिकन पक्षाला असंच वापरलं जाईल. या गोष्टीमुळं आज आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या सर्व जबाबदार कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे की आजच्या सभेमध्ये तटस्थ राहत आहोत. आम्ही महायुतीच्या आजच्या सभेमध्ये आम्ही उपस्थित राहणार नाही आणि याची नोंद BJPच्या वरिष्ठ नेतृत्वापर्यंत गेली पाहिजे अशा आशय आजच्या आमच्या बैठकीमध्ये ठरल्यानंतर आम्ही त्या पद्धतीचं पत्रक जारी केलेलं आहे. या पत्रकामध्ये आमचं मत आहे की रिपब्लिकन पक्ष हा स्वाभिमानी, निष्ठावंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले आणि शाहूंच्या विचारानं चालणार आहे. नेतृत्व करताना रामदासजी आठवले साहेबांनी गावखेड्यापासून दिल्लीपर्यंत, मिझोराम, नागालँडसारख्या दुर्गम ईशान्येकडच्या राज्यामध्ये दोन दोन आमदार निवडून आणण्याची ताकद असलेलं हे नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाला डावलणं म्हणजे आंबेडकरी समाजाला डावलण्याची प्रक्रिया होते. दुय्यम स्थान दिलं जात आहे आणि हे दुय्यम स्थान देताना त्याबद्दलचा आमच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा नाराजीचा जो स्वर आहे तो वरिष्ठ नेतृत्वाच्या कानावर जावा म्हणून आजच्या सभेमध्ये आम्ही सर्व रिपब्लिकन पक्षाचे जबाबदार कार्यकर्ते, निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी गैरहजर राहून आपली भूमिका नेतृत्वापर्यंत पोहोचवण्याचा मनोदय केला आणि आजच्या सभेपासून आम्ही तटस्थ आहोत. जय भीम, जय भारत.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.